तुमचा जे प्रश्न होता सर्वात महत्वाचा, जो आतापर्यंत लोकांना कसं आहे, पुस्तक वाचणे, नोट्स काढणे, रिव्हिजन करणे याच्यात काही अवघड जात नाही, सवय होऊन जाते किंवा असं काही त्याच्यात एखादा क्वेश्चन मार्क उभा राहत नाही. पण ज्यावेळी वेळ येते तुम्ही वाचलेल्या याचं उत्तर लिहिण्याची, तर मेन इश्यू इथे येतो. आता याच्यावर थोडंसं 5 मिनिटं बोलेल मी की यक्ष प्रश्न का आहे या विद्यार्थ्यांसमोर उत्तरलेखन. मगाशी सांगितल्याप्रमाणे एक तेच आहे की सुरुवातीपासूनच उत्तरलेखन चालू करतात, ना की तुमच्या ज्यावेळी नोट्स तयार आहेत, नोट्स रिवाईज झालेले नाहीत, मायक्रो नोट्स तयार नाही आहेत, त्याच वेळेस उत्तरलेखन चालू करतात. त्यामुळे काय होतं, तुम्हाला फीडबॅक नसेल तर ते उत्तर तसेच तुमचे 50-100 लिहा, सेम पद्धतीचे येत राहतील जोपर्यंत तुम्ही त्याच्यात इम्प्रुव्हमेंट, व्हॅल्यू ॲडिशन करत नाही. तर तुम्हाला एक बेसिक सांगतो याच्यात अभ्यास करतानाच विद्यार्थ्यांची नॉर्मल पद्धत काय असते. सुरुवातीला काय करतात विद्यार्थी की एक NCERT समजा, NCERT वाचल्या सगळ्या किंवा बेसिक पुस्तकं वाचले, हा सुरुवात केली अभ्यासाची, ही नॉर्मल बेसलाईन आहे, फर्स्ट स्टेप. नंतर काय करणार तुम्ही, NCERT वर बेस्ड काय करणार, रेफरन्स बुक्स वाचणार, संदर्भ पुस्तकं वाचणार, हा सेकंड स्टेप झाली. नंतर काय करणार, आता संदर्भ पुस्तकांचे नोट्स काढणार, हे काय झाले पुढची स्टेप. नोट्स अजून रिवाईज करू शकता, मायक्रो नोट्स काढू शकता, त्याच्यात व्हॅल्यू ॲडिशन करू शकता. आणि याच्यानंतर काय पुढची स्टेप, ह्या सगळ्या केलेल्या अभ्यासाची रिव्हिजन. रिव्हिजन केली की आपली हद्द येथे संपते आणि जनरली सगळे विद्यार्थी इथपर्यंतच अभ्यास करतात. ठीक आहे, ही पद्धत ऑब्जेक्टिव्हसाठी योग्य होती. थोडेफार PYQ सोडवले, प्रश्नांची प्रॅक्टिस केली ऑब्जेक्टिव्ह, की ही पद्धत योग्य होती. ही रिव्हिजन जितक्या वेळा होईल तेवढा जास्त मार्क्स तुम्हाला ऑब्जेक्टिव्हमध्ये मिळत जायचे. पण हीच पद्धत आता विद्यार्थी डिस्क्रिप्टिव्हला पण वापरू पाहतायत. प्रॉब्लेम काय होतो माहितीये, हा जो सगळा पॅटर्न आहे हा तुमच्या तयारीचा काय आहे, फक्त 50% भाग आहे. कारण काय, ठीक आहे तुम्ही तयारी केली, सगळं केलं, सगळं पाठ आहे, पण जर ते एक्झामिनर समोरच्या उत्तरपत्रिकेवर दिसलं नाही, एक्झामिनरला काहीच माहिती नाही तुम्ही मुलगा आहे मुलगी आहे, कोणत्या बॅकग्राऊंडमधून आलाय, कोणते रेफरन्स केलेत, किती अभ्यास केलाय, काल उठून डायरेक्ट परीक्षेला आलेत का पूर्ण वर्षभराचा अभ्यास केलाय, ते कसं तो जज करणार तुमच्या उत्तरपत्रिकेवरून. म्हणून काय झालं, हे हा जो पॅटर्न आहे हे फक्त 50% तुमचा तयारीचा भाग आहे, पुढचे 50% हे answer writing, उत्तर लेखनामध्ये कव्हर होतात. आणि आत्ताचे म्हणजे विद्यार्थीच नाही, काही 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 नाही, बहुतेक सर्वच सध्याच्या इन्स्टिट्यूट्स MPSCतून ऑब्जेक्टिव्ह पॅटर्नमधून डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नमध्ये उडी मारलेले आहे, इथपर्यंतच कव्हर करतात. आता हे म्हणजे टीका करण्यासाठी नाही बोलत आहे, हे फॅक्ट्स आहेत. कारण काय आहे त्याच्या मागचं माहिती आहे? ऑब्जेक्टिव्ह शिकवणारा जो शिक्षक वृंद होता तो ऍक्च्युली इथपर्यंतच कव्हर करू शकतो विद्यार्थ्यांचं. याच्या पुढचा जो answer writing उत्तर लेखनाचा भाग आहे त्यासाठी त्या शिक्षकांनी स्वतः त्या प्रोसेसमधून एकतर गेलेलं पाहिजे किंवा सध्या तो करंट प्रोसेसमध्ये पाहिजे परीक्षांच्या, UPSC mains किंवा इंटरव्ह्यूज अशा पद्धतीमध्ये. कारण की त्याशिवाय पुढचा पोर्शन त्याला पण समजा लक्षात येणार नाही आणि तो विद्यार्थ्याला पण सांगू शकणार नाही जो अँसर रायटिंगचा आहे. हे लक्षात आलं? म्हणजे हे काही असं आपण टीका करण्यासाठी नाहीये, पण ही फॅक्ट आहे आता सध्या बाजारात की इथपर्यंत झालं, रिव्हिजन झाली की संपला विषय. याच्या पुढं ऍक्च्युअल चालू होतं की तुम्ही उत्तर लिहिणार, त्याचं 1-to-1 feedback मिळणार, त्याच्यातून तुमचे उत्तरं सुधारणा होणार आणि परत उत्तर लिहून मग व्हॅल्यू ॲडिशन करून मग प्रेझेंटेशन कसं नीट करायचं, डायग्राम्स कशा ॲड करायच्या, त्याच्यात बुलेट पॉईंट्स कसे टाकायचे आणि इंटरडिसिप्लिनरी त्याचं उत्तर कसं बनवायचं, हा पुढचा पार्ट आहे. त्यामुळे इथपर्यंतच थांबू नका, तुमची सुरुवात आहे आत्ता. हे आत्ताच सुरुवातीला गोष्ट क्लिअर करून घ्या की एवढाच अभ्यास नाहीये, अभ्यास 50% पुढं बाकी आहे. ठीक आहे, ओके. काय काय जणांनी भरलेलं आहे हे लक्षात आलं उत्तर लेखनाचं. आणि उत्तर लेखनासाठी आपण काय करणार आहे, आपण NCERT बॅचमध्ये तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलं होतं की या बॅचमध्ये उत्तर लेखन ही NCERT वर आधारित घेतलं जाईल, पण ते ॲडव्हान्स लेवलचं नसणार आहे, UPSC किंवा MPSCच्या लेवलचे प्रश्न नसणार आहेत, त्यात बेसिक्स प्रश्न, कारण की आत्ता तुम्ही तेच टॅकल करू शकणार आहेत. ज्यावेळी UPSC किंवा MPSCच्या लेवलचे प्रश्न येतात, तुम्हाला एक छोटंसं उदाहरणच घ्यायचं का, आत्ताचा कोणताही मुद्दा तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये कोणी लिहून सांगेल का कोणता मुद्दा काय चालू आहे सध्या, त्याच्यावरचे कसे. तुम्हाला एखादा प्रश्न आला UPSC किंवा MPSC, असा 3 ओळींचा 4 ओळींचा प्रश्न असतो आणि किती 15 मार्काचा प्रश्न आहे, किती वर्ड्समध्ये 250 300 काहीतरी वर्ड्समध्ये लिहायचा आहे तुम्हाला, आणि तो सुद्धा किती मिनिटात, 8 मिनिटाच्या आसपास तुम्हाला हा प्रश्न कव्हर करायचा असतो. तर हा प्रश्नाची फोड कशी करायची, किती वेटेजनुसार किती, कोणते कोणते मुद्दे त्याच्यात यायला पाहिजे, हे सर्व काय आहे, थॉट बिल्डिंग प्रोसेस आहे. तुम्ही उत्तर लगेच लिहू शकत नाहीत. ही थॉट बिल्डिंग प्रोसेस, तुमची थॉट्स कसे डेव्हलप करायचे उत्तर लिखाणात, हे आपण आपल्या इन्स्टिट्यूटमध्ये डेव्हलप करून घेत असतो. रिव्हिजन, पुस्तकं सर्वजण सेम वाचणार आहेत, थोडासा 10-20% फरक पडणार आहे, पण जे शेवटी एक्झामिनरला दिसणार आहे answer writing, त्याची महत्वाची क्लुप्ती किंवा टिप्स त्या त्या तुमच्या डेव्हलप व्हायला पाहिजे. प्रश्न कसा, प्रश्नाची फोड कशी करायची, ठीक आहे. आता सर्वांकडे मटेरियल तर सेमच असणार आहे. एखादा करंट अफेअर्सचा इश्यू आहे, तुमच्याकडे वाचलेला एखादा सोर्समधून, ते एवढं 15 मार्काचं नसतं तुमच्याकडे कधीच, ते तुमचं एका पानात भरून जातं. जो जो काही तुम्ही त्याच्या संदर्भात हिस्ट्री काय वाचली असेल किंवा करंट अफेअर्समध्ये न्यूज वाचली असेल. आता तो प्रश्न तुम्हाला 2.5 पानापर्यंत चालवायचा आहे, 3 पानापर्यंत चालवायचा आहे, तर फक्त पानं भरून उपयोग आहे का? नाही. तर तुम्हाला याच प्रश्नाच्या संदर्भात दुसऱ्या बाकीच्या पेपरचे संदर्भ घ्यावे लागतात. त्यामुळे म्हटलं कोणता तरी एखादा नॉर्मल प्रश्न घ्या, इस्रायल इराक युद्ध असेल, इराण युद्ध असेल, किंवा आताचा जनसुरक्षा विधेयक कायदा जो महाराष्ट्रात आणलेला आहे, त्याचा तुम्हाला आहे का एवढं 250-300 वर्ड्स मधलं मटेरियल तरी असणार आहे का तुमच्याकडे? पाठ केलेलं असेल तुम्ही कधीतरी, तरी ते तेवढं पेपरमध्ये आठवणार आहे का? ठीक आहे, तुमचं जे महत्वाचे मुद्दे आहेत ते संपले. आता तुम्हाला तो मुद्दा इतर विषयांशी, म्हणजे तुम्हाला कशाशी, पॉलिटिशी जोडावी लागणार, तुमचे राईट्स कसे असतात, अजून त्याचा अजून काय परिणाम होऊ शकतो, इतर राज्यात कोणत्या कोणत्या तसे विधेयक आलेले आहेत, बाकीच्या देशांचं उदाहरण काय आहे, किंवा एखादी अशाच पद्धतीची सुप्रीम कोर्टचं जजमेंट आहे का, असं करून तुम्हाला ते 2.5 ते 3 पानं भरावे लागणार आहेत. आणि हे असं आपण फक्त काळ्याचं पांढऱ्याचं काळं नाही केलेला पेपर, हे आपण त्याला सुसंबद्ध उदाहरणं दिलेली आहेत. फक्त तुम्हाला हे इंटरडिसिप्लिनरी तुम्हाला लिंक करता यायला पाहिजे मुद्दा इतर विषयांशी, म्हणजे पर्यावरणाशी लिंक करता यायला पाहिजे, कोणता एखादा जनरल मुद्दा असेल तो इकॉनॉमीशी लिंक करता यायला पाहिजे, इंटरनॅशनल रिलेशनशी, सोशल जस्टिस म्हणजे सामाजिक विषयांशी लिंक करता यायला पाहिजे, तरच तुम्ही ते परिपूर्ण उत्तर लिहू शकता. नाहीतर UPSC तुम्ही फक्त जर उत्तर भरले, पानं भरले तर 10 पैकी 0 ही मार्क देते, हे लक्षात ठेवा. उत्तर लिखाण म्हणजे फक्त 2 ते 3 पानं भरणे हे नाही. तुम्ही त्या क्वेश्चनची डिमांड, तुमच्या नोट्स आहेत तयार, ठीक आहे, पण नोट्समध्ये तो प्रश्नाचं स्वरूपच नसेल, त्याचं उत्तरच नसेल, तुम्ही नोट्समधलंच मटेरियल कसं तरी घुसवण्याचा प्रयत्न करताय त्याच्यात, तर एक्झामिनरला लक्षात येतं की हा काहीतरी फक्त पानं भरण्याचं काम करतोय, जे नोट्स तयार आहेत, प्रश्नाची डिमांड, प्रश्नाची मागणी त्याला कळलेली नाहीये, पण त्याच्याकडचं जे मटेरियल आहे तेच फक्त भरण्याचा प्रयत्न करतोय. ठीक आहे, तर प्रश्नाची डिमांड कशी ओळखायची आणि त्याच्या अनुषंगाने टप्पे कसे करायचे, फोड कशी करायची, उकल कशी करायची प्रश्नाची, आणि कोणत्या त्या भागाला किती जास्त वेटेज द्यायचं, हे आपण आपल्या इथं NCERTचे बेसिक answer writing झालं की त्यानंतरच्या टप्प्यात आपण ॲडव्हान्स लेवलचं जे PYQ based answer writing असेल ते घेणार आहे.